मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पती पत्नीचा किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्यानंतर पत्नी रागाच्या भरात घरामधनं बाहेर निघून गेली. या दरम्यान निराश झालेल्या पतीनं ओढणीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 16 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. गणेश शिवाजी आदमाने असं गळफास घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. गणेश आदमाने हा गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यातील गुहा परिसरामध्ये असणाऱ्या साई सुंदर हॉटेल इथे वेटर म्हणून काम करत होता. तसेच तो त्याची पत्नी आणि मुलांसह हॉटेलच्या मागील एका खोलीमध्येच राहत होता. रात्रीच्या दरम्यान गणेश आदमाने याचे किरकोळ कारणावरून पत्नीशी वाद झाले होते. त्यानंतर रागाच्या भरात पत्नी घरामधनं बाहेर निघून गेली. तेव्हा गणेश आदमाने यानं हॉटेलच्या मागील पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी अँगलला ओढणीच्या साह्यानं गळफास घेतल्याची माहिती समोर आली आहे. 16 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता सदर घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान रवींद्र देवगिरे यांनी रुग्णवाहिकेमधनं गणेश आदमाने याला राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. मयत गणेश शिवाजी आदमाने याच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास राहुरी पोलीस पथकाकडनं सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.